मित्रांनो, K-G bailpremi या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज निमसोड या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले ते आज आपण पाहणार आहोत. चंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज कोणासोबत गाडी पाहिली?
आज आवार्डीचा पक्ष त्याच्यावर पळाली.
हा, कशी गाडी पाहिली आज?
गाडी सुंदर पळाली.
हम्म.
फक्त खालनं सुटताना लेट सुटलं, तरी बी गाडीनं पुढे काम केलं.
शुभेच्छा सेमीसाठी. हा
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हिंगणगावकरांचा चिक्क्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली हो?
गाडी एकदम सुंदर पळाली बरं.
हा, आज
काय आपण काय कुणावर अन्याय केलेला नाही, काय नाही, फक्त गाडी.
आज कोणासोबत होता पायरा?
आज सिद्धेश्वर कुर्लेचा पाजी आहे आपल्या समोर.
माझी म्हणजे हा का?
हा पाजी आहे.
हा सिद्धेश्वर, हा त्यासोबत गाडी पाहिली ना आज.
तर
कोणाचा तुमचा आहे का हो? कशी गाडी पाहिली आज?
गाडी चांगली पळाली, मधल्या तासावर एक नंबर
हा, सेमीसाठी पात्र ठरले हाय ना.
साठी पात्र. तर एक आपलं असं म्हणणं आहे की
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
शुभेच्छा शुभेच्छा.
मित्रांनो, राजापूरचा भारत पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी पाहिली हो गाडी भारतची?
सहा नंबर गटात अं, गाडी चांगली पळाली.
हम्म चांगली. आज कोणासोबत नियोजन केलेलं?
अं, मांगडेवाडी अं, पुणे.
होय, मांगडवाडीचा बैल होता.
हो, मांगडेवाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, कडगुणचा सोन्या आणि पालेगावचा टायगर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली हो भैया?
गाडी खूप मस्त पळाली, एकदम भारी गाडी पळाली.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरली होय ना. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. भैया, कुठल्या गावचा बैल आहे?
कटगुण.
कडगुण.
कटगुण.
काय नाव आहे त्याचं?
पेढा पंचेचाळीस पंचेचाळीस पेढा.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला हो?
देवा देवा.
होय, शुभेच्छा सेमीसाठी. हा मित्रांनो, आवर्डेकरांचा पक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पाहिला होता?
चंद्र आहे कोंडव्याचा, हा माळवाडीचा.
होय, कशी आज गाडी कशी पळाली?
गाडी चार नंबर तास होतं, गाडी बेस्टच पळाली.
हा,
अचानक नियोजन झाले काल सहा वाजता, पण गाडी एकदम सुंदर पळाली.
हम्म, शुभेच्छा सेमीसाठी. मित्रांनो, बाल्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय.
आपले
आज कशी गाडी पाहिली हो भैया?
चांगली पळाली गाडी.
होय, कसं आज पायरा कुठल्या बैलासोबत होता? बाहेरच्या होता का मुळशीच्या?
हो, मुळशी.
आज मैदान कसं आहे?
चांगलं मैदान आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. हे मॅनेजर असते सगळं नियोजन हे करतात
मॅनेजर तुम्ही केलेलं सगळं नियोजन?
पायऱ्याचं नियोजन असते आपलं.
होय, चांगलं झालेलं नियोजन म्हणजे आज. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, वाकेश्वरकरांचा एक्का पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, खंडाळ्याचा तेजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली हो?
गाडी एक नंबर सुंदर पळाली गाडी.
चांगली पाहिली, सेमीसाठी पात्र ठरली. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडकरांचा बादल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पाहिली.
ठाकूर सोबत. मित्रांनो, कुसूरकराचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, आंग्रेवाडीकरांचा संभा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली हो संभाची?
एक नंबर पळाली.
आज कोणासोबत नियोजन केलेलं?
लकी बर.
लकी बर केलेलं ना? चांगली गाडी पळाली म्हणजे.
एक नंबर.
शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
मानक्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.
काय फोन करता, फोन
आज कशी गाडी पळाली हो?
चांगली पळाली.
गाडी कशी?
अं, कुठल्या बैलासोबत पायरा होता?
राजा.
राजा.
जामचा राजा.
ह्या राजासोबत का? जामचा राजा. आज कोण नियोजन केलेलं?
दोन मिनिटं फोन करू मला. नियोजन आम्हीच केलं, सुरू ड्रायव्हर आहे मूळचा.
होय.
केलं नाही.
आज कशी गाडी पळाली मग?
चांगले पडले.
चांगली पळाली ना? तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर ही सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, श्याम आष्टेकरांचा लकी पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज आंग्रेवाडीच्या संभासोबत पळायला सुंदर गाडी पळाली लकीची, सेमीसाठी पात्र. आज कशी गाडी पळाली हो?
गाडी चांगली पळाली की आज.
आज पायरा लांबचा केलेला.
पायरा लांबचा केला. त्यांची लय दिवसाची इच्छा होती की एकदा तरी ठाकूर आपल्याला द्या तुम्ही, पण आता अनाशी आज होत ही तर दिला त्यासनी, तर गाडी चांगली पळाली.
हा हा सुंदर पळाली गाड्या.
हा पळाली.
मित्रांनो, संभाबा काले यांचा ठाकूर पण सेमीसाठी पात्र ठरलाय.